Chandur Bajar येथील तालुका क्रीडा संकुल शेजारी असणाऱ्या नियमबाह्य कचरा डेपो व मटण मार्केटमुळे क्रीडा संकुलात व्यायाम करणाऱ्या व्यायामपटू विद्यार्थी व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. Chandur Bajar नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या क्रीडा संकुलाच्या बाजूला नियमबाह्य कचरा डेपो केल्याने या क्रीडा संकुलात आरोग्य अबाधित ठेवण्यासाठी नागरिक, विद्यार्थी शेकडोंच्या संख्येत क्रीडा संकुल मोर्शी रोड, Chandur Bajar येथे सकाळी व संध्याकाळी व्यायाम, रनिंग व बॅडमिंटन खेळण्यासाठी जात असतात. परंतु याच क्रीडा संकुलाबाहेर नगर परिषद प्रशासनाने नियमबाह्य कचरा डेपो केल्याने व त्याच ठिकाणी असणाऱ्या मटण मार्केटच्या व्यापाऱ्यांचे मटण मार्केट बाहेर दुकाने थाटल्याने व त्या दुकानातील अतिरिक्त मांस अस्ताव्यस्त फेकल्याने अतिशय दुर्गंधी, कचरा जाळल्याच्या धुरामुळे परिसरातील वातावरणात प्रदूषण होऊन तेथील क्रीडाप्रेमी, व्यायामपटू, विद्यार्थी व नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. याची तक्रार स्थानिक भाजपचे तालुकाध्यक्ष मुरली माकोडे यांनी नगर परिषद प्रशासनाला देऊन आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचे निर्देश दिले. आठवड्याभरात जर या सर्व समस्यांचा तोडगा प्रशासनाने काढला नाही तर नगर परिषद कार्यालयात सामूहिक हनुमान चालिसा पठण करून प्रशासनास वेठीस धरणार असे तक्रारीत नमूद आहे. यावेळी के बी कावरे, माजी सैनिक नितीन पुनासे, आनंद वानखडे, अविनाश गुलसुंद्रे, जीवन दाभाडे, विशाल आमझरे, हिमांशू गंधे, वेदांत गांजरे, अजय गवई, आदेश खडसे यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bajar.